नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की 3 महिन्यात केस लांब व घनदाट कसे करायचे. हे आयुर्वेदिक उपाय असल्यामुळे याचा तुम्हाला कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. तुमच्या केसांची वाढ नैसर्गिकरित्या अधिक होण्यासाठी येथे काही सिद्ध घरगुती उपाय दिले आहेत. हे उपाय नियमितपणे केले तर 3 महिन्यात बदल नक्कीच दिसेल. पहिला आहे कांद्याचा रस. कांद्यामध्ये सल्फर मुबलक प्रमाणात असते, जे केसांच्या वाढीस मदत करते. कांदे किसून त्याचा रस काढा आणि केसांच्या मुळांवर लावा. 15 ते 20 मिनिटांनी सौम्य शॅम्पूने धुवा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरा, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. दुसरा आहे मेथीचे दाणे. मेथीचे दाणे रात्री पाण्यात भिजवा, सकाळी पेस्ट बनवा. ही पेस्ट टाळूवर आणि केसांवर लावून 30 मिनिटे ठेवा, नंतर धुवा. हे एकदा आठवड्यात करा. मेथी केसांना मजबूती देते आणि वाढ वाढवते. परत आहे तिसरा कोरफड जेल. कोरफड केसांच्या मुळांना पोषण देते. कोरफडीचा जेल रात्रभर केसांच्या मुळांवर लावा, सकाळी धुवा. आठवड्यातून 3 वेळा असे वापरा. चौथा आहे कढीपत्ता आणि खोबरेल तेल. मूठभर कढीपत्ता आणि खोबरेल तेलात उकळवून थंड करून गाळा. हे तेल टाळूवर आणि केसांवर 1 तास लावा, नंतर धुवा. आठवड्यातून 2 ते 3 वेळा हा उपाय नक्की करा. पाचवा आहे तीळ, मेथी, आळशी, लवंग आणि कढीपत्ता याचे मिश्रण. 10 ते 13 कढीपत्त्याचे पाने घ्या. 1 टेबलस्पून पांढरे तीळ घ्या. 1 टेबलस्पून काळे तीळ घ्या. 1 टेबलस्पून मेथी दाणे घ्या. 1 टेबलस्पून आळशी घ्या. 3 ते 4 लवंगा घ्या. 1 कप नारळाचे किंवा मोहरीचे तेल घ्या. सर्व घटक हलक्या आचेवर तेलासोबत 10 मिनिटे गरम करा. थंड झाल्यावर गाळून घ्या. हे तेल नियमितपणे केसांवर आणि टाळूंवर लावा. सहावा आहे नियमित मसाज व टाळूंची स्वच्छता. तेलाने टाळूचा मसाज करा. रक्तप्रवाह सुधारतो आणि केसांना पोषण मिळते. टाळू स्वच्छ ठेवा. 3 ते 4 दिवसांनी सौम्य शॅम्पू वापरा. महत्त्वाच्या टिप्स या आहेत की या सर्व उपायांसोबत संतुलित आहार, पुरेशी झोप, कमी ताणतणाव ठेवा, केमिकलयुक्त हेअर प्रोडक्ट टाळा, धुळीपासून केसांचे संरक्षण करा. नियमितपणे हे उपाय केल्यास 3 महिन्यात तुम्हाला केसांच्या वाढीमध्ये नक्कीच फरक जाणवेल. प्रत्येक उपाय केसांच्या मुळांना पोषण देतो, रक्तप्रवाह सुधारतो व नैसर्गिकरित्या वाढ सुनिश्चित करतो. काही जणांना असे वाटत असेल की हे जे मी सांगितलेले आहे ते खूपच अवघड आहे.
आपल्या घरी तर नारळाचे तेल असतेच, मग त्या नारळाच्या तेलामध्ये मेथी व कढीपत्ता नाहीतर कांदा. 1 कप नारळाचे तेल गरम करा. त्यात 1 चमचा मेथीचे दाणे, 8 ते 10 कढीपत्ता आणि 1 चिरलेला कांदा घालून 10 मिनिटे मंद आचेवर उकळा. तेल थंड झाल्यावर गाळून घ्या. आठवड्यातून 2 ते 3 वेळा टाळूवर व केसांवर लावा. हलक्या हाताने मसाज करा. अर्धा ते 1 तास राहू द्या आणि मग केस धुवा. यातून केसांना पोषण मिळते, घनता वाढते आणि गळती कमी होते. दुसरं आहे नारळाचं तेल प्लस ॲलोवेरा जेल. 2 चमचे नारळाचे तेलात 1 चमचा कोरफड जेल मिक्स करा. केसांच्या मुळांवर लावून रात्रभर ठेवा. सकाळी शॅम्पूने धुवा. त्यामुळे केस मजबूत आणि दाट होतात, चमक वाढते. तिसरं आहे नारळाचे तेल व दालचिनीची पावडर. नारळाच्या तेलात 1 ते 2 चमचा दालचिनी पावडर मिसळा, केसांमध्ये लावा. यामुळे केसांची वाढ आणि घनता सुधारते. दालचिनीमुळे केसांच्या मुळांना रक्तप्रवाह वाढतो. परत आहे नारळ तेल व व्हिटॅमिन ई ऑइल. नारळात 1 ते 2 व्हिटॅमिन ई कॅप्सूलचे तेल मिसळा आणि केसांवर लावा. कोंडा किंवा केस तुटत असतील तर नारळाचे तेल लावण्यासाठी कढीपत्ता किंवा कोरफड वापरा. हे उपाय नियमितपणे केल्याने नारळ तेलाच्या पोषक तत्वामुळे केस घनदाट, मजबूत आणि निरोगी होतात व 3 महिन्यात तुम्हाला हे रिझल्ट दाखवतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.